नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या शुक्रवारी 17 ऑक्टोबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये शिवा आगोणे व संतोष आण्णा आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो तुम्हाला अशा टॉप क्वालिटीच्या 50 काठेवाडी शेळ्या, 15 काठेवाडी मेंढ्या व 10 फडकर पाठी आणि सोबत मित्रांनो 50 लहान पिल्ले घ्यायला भेटणार आहेत. तर मित्रांनो 50 काठेवाडी शेळींमध्ये 30 शेळी गाभणी, 20 शेळ्या जनलेल्या, 20 जनलेल्या शेळींखाली तुम्हाला 50 लहान पिल्ले दुधाची घ्यायला भेटणार आहेत. तर मित्रांनो त्याच्यामध्ये दोन दोन पिल्ले असतील शेळींना, काही 10 एक पिल्ले त्यांनी एक्स्ट्रा घेतलेले असतील. शेळींची क्वालिटी एकदा तुम्ही पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. डबल हड्डी काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत या गाडीमध्ये. तर मित्रांनो लवकरात लवकर दिवाळीनिमित्त तुम्ही लक्ष्मीच्या रूपात शेळी मेंढी तुमच्या दारी आणू शकता मित्रांनो, आणि एकाचे दोन तुमचा वाडा तुम्ही देखील अशा पद्धतीने भरू शकतात. तर लवकरात लवकर शेळ्या घेण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. दिवाळीनिमित्त गाडी ही उद्या शुक्रवारी 17 ऑक्टोबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. लवकरात लवकर संपर्क साधा. 50 मधून 30 शेळी गाभण आहे, 20 शेळी जनलेली आहे, त्यांच्याखाली 50 पिल्ले आहेत. उर्वरित 15 मेंढीमधून मित्रांनो 4 मेंढ्या जनलेल्या, 9 मेंढ्या गाभण आणि एक त्यांच्यामध्ये घेटा आहे, म्हणजे मेल नर आहे त्यांच्यामध्ये घेटा. टोटल असे 15 ते माप आहे. 10 फडकर पाटी आहेत मित्रांनो गाडीमध्ये. लवकरात लवकर घेण्यासाठी संपर्क साधा. क्वालिटी वगैरे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून टोटल दाखवायचा प्रयत्न चालू आहे. जवळपास व्हिडिओ 6.5 मिनिटाचा तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. व्हिडिओमध्ये तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत. आता ही क्वालिटी पण मित्रांनो एकच नंबर क्वालिटी आहे, पण हा व्हिडिओ त्यांच्यापासून चुकून शॉर्टमध्ये शूट झालेला आहे. हे बघा, ही क्वालिटी एकच नंबर जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. काशी बघा एकच नंबर आहे. हे बघा कट झाला व्हिडिओ. त्याच्यानंतर इकडे पण बघा मित्रांनो, हा सकाळचा सौदा आहे. त्यांच्या ज्यांचा वाडा आहे वाड्यात जाऊन खरेदी केला. आता शेळीची हाईट बघा, तिकडे साईडला वासर आहे, वासरा बरोबर बघा. हे बघा मित्रांनो, ही पावर तुम्हाला काठेवाडी शेळीमध्ये बघायला भेटणार आहे. एक नंबर क्वालिटी तुम्ही पाहू शकता. आता ही बघा, हे एक टॉप क्वालिटी शेळी पण बघा, तिकडे वासर बघा आहे का नाही वासराच्या बरोबर. तर मित्रांनो हा पावर तुम्हाला काठेवाडी शेळीमध्ये बघायला भेटेल. फक्त हाईटच नाही तर हाईटच्या बरोबर मित्रांनो वजनही तुम्हाला काठेवाडी शेळीचं पाहायला भेटेल. जो पूर्ण शरीराचा त्याचा कोठा आहे तो देखील एकदम मोठा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. टोटली मित्रांनो व्हिडिओ 6.5 मिनिटाचा आहे, शेवटपर्यंत बघा. शेळी मेंढी तुम्हाला सगळं टोटल दाखवायचा प्रयत्न चालू आहे. पाठी पण बघा, तुम्हाला इच्छित बघायला भेटेल पाठी वगैरे. मेंढींना हिरवा डाग केलेला आहे, तुम्हाला त्या पण पाहायला भेटतील. हे बघा, तर एकच नंबर क्वालिटीमध्ये शेळ्या मेंढ्या खरेदी केलेल्या आहेत. गाडी सकाळी येणार आहे शुक्रवारी सकाळी सकाळी. लवकर संपर्क साधा. बघा शेळींचे केस कातरल्यानंतर शेळींचा पावर तुम्ही पाहू शकता. एक नंबरमध्ये मित्रांनो शेळींचा पावर कातरल्यानंतर सुद्धा अजून महिन्यानंतर मित्रांनो हे शेळींची एवढी जबरदस्त अंगावरती चमक येईल. जो नवीन कपडा येणार तो एकच नंबर येणार मित्रांनो, कारण की केस कातरल्यानंतर ज्या पिसवा असतात किंवा गोचीड असतात ह्या डायरेक्ट पूर्णपणे चालल्या जातात.
आणि केस कातरल्यानंतर शेळी ही म्हणजे जे ब्लड असतं ते पण चांगलं बनत असतं, म्हणजे ब्लड कमी तिचं होतं. जे असे पिसवा असतात ना, ब्लड वगैरे पित असतात, रक्त वगैरे, ते एक नव्याने रक्त तयार करत असतं. बघा आता येतं शेळ्या, मेंढ्या, गाई सगळ्या सोबत चरतात, तुम्ही पाहू शकतात. मित्रांनो, उलट त्या दृष्टिकोनात आपल्याकडे बऱ्यापैकी चारा भरपूर आहे त्यांच्या दृष्टिकोनात, कारण की तिथं एका व्यक्तीकडे 100-100, 50-50, 150-150 शेळी मेंढी असते, प्लस गाई असतात. आणि चारा बघा तुम्हाला बघायला भेटेल. बघा आपल्याकडे तुम्ही 10-5 घेऊन चालले, तुमच्यापाशी चारा भरपूर आहे, चांगली काळजी तुम्ही घेतली पाहिजे. तुम्ही पाहू शकतात. हे बघा, हे जे मेंढ्या दाखवत आहेत या मेंढ्या खरेदी केलेल्या आहेत. टोटल 15 मेंढ्या मित्रांनो, 15 पैकी 4 जनलेल्या आहेत. त्यांच्या खाली तुम्हाला कोकरं पाहायला भेटेल. 9 मेंढ्या गाभण आहेत, एक मेंढा आहे नर म्हणून घेटा, तो बघा साईडला आहे, त्याला पण तुम्हाला पूर्ण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. एकांत एकटा त्याचा व्हिडिओ केलेला आहे स्पेशलमध्ये, तो पण तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ संपूर्ण बघा शेवटपर्यंत, कासे वगैरे तुम्हाला दाखवलं जात आहे. मित्रांनो, ही जी प्रोसेस आपण चालू केलेली ही खूप आपण म्हणजे हे बघा घेटा, म्हणजे ही अशी जे तुम्ही घ्यायला येणार आहे माल, तुम्हाला लक्षात येतो की या गाडीमध्ये हा माल आहे, इथं तुम्हाला माहिती नाही. तर बऱ्याचदा कसं असतं, व्हिडिओ तिकडनं काढता येत नाही, पण इथं कसं व्हिडिओ टाकता येतो. ही जी आपण सुरुवात केलेली ही प्रोसेस की तिकडचा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपले जे घेणारे ग्राहक आहेत यांना समजेल की काय क्वालिटी घ्यायला आपण चाळीसगाव चाललोय. त्या हिशोबाने मित्रांनो व्हिडिओ पाहून ते लोक क्वालिटी घेण्यासाठी येत असतात. बघा हा वाडा आहे, सकाळचा टाईम आहे, सकाळी सकाळी त्यांनी त्यांच्या वाड्यात खरेदी केलेली आहे. मित्रांनो, खरेदी करताना सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र असं 4 टाईमची मित्रांनो खरेदी केली जाते. उन्हाळ्यामध्ये दुपारचा टाईम तो टाळून देतात थोडं खरेदीसाठी, ऊन जास्त असतं म्हणून, पण बाकी हिवाळा पावसाळ्यामध्ये टोटली दिवसभर खरेदी चालू असते मित्रांनो. हे बघा एक नंबर क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला मेंढ्या पण घ्यायला भेटतील, पक्क्या गाभणी बघा मांडीवरच्या, हिरवा डाग आहे संतोष आण्णा आगोणे व शिवाभाऊ आगोणे यांचावाला, दोघांची गाडी मित्रांनो एकच गाडी असते दोघांची. हे बघा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. अधिक माहितीसाठी किमती वगैरे काय असतील मेंढींच्या, शेळींच्या, जनलेल्या शेळींच्या, गाभणी शेळींच्या, फडकर पाटींच्या किंवा बच्चांचा, जे पण तुम्हाला विचारायचं आहे तुम्ही फोनवरती त्यांना विचारू शकतात काय किंमत लागेल असं, त्या किमतीत तुम्हाला माल दिला जाईल. बघा क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. तर मित्रांनो, दिवाळीनिमित्त तुम्हाला एक चांगली खरेदी लक्ष्मीच्या रूपात तुमच्या दारात येऊ शकते, शेळी आणि मेंढीच्या रूपामध्ये. हे बघा 18 तारखेची धनतेरस आहे, 17 तारखेला तुम्ही धन घेऊन जाऊ शकता तुमच्या घरी. तर लवकरात लवकर मित्रांनो शेळ्या मेंढ्या घेण्यासाठी आत्ता संपर्क साधा. काठेवाडी मेंढ्या मित्रांनो या देखील आपल्या नॉर्मल मेंढीपेक्षा दुधाला चांगल्या असतात, कोकरं चांगलं लावत असतात, 2 कोकरं आरामात पाजतात. कोकरांची क्वालिटी एकच नंबर असते. जनल्या जनल्या पण क्वालिटी तुम्ही पाहू शकता आणि अशी पण तुम्ही क्वालिटी पाहू शकता. जे आपले व्हिडिओ कंटिन्यू कधीपासून पाहताय त्यांना माहिती आहे की कोकरं कसे असतात. हे बघा काही मेंढीचे केस खाल्लेले आहेत, काही शेळी.